काय नाही कामाला तू तुंबडाची सारख्या.
झाली का नापास?
दुसऱ्यांना सत्तर आणि ऐंशी टक्के आहे ती, आणि हिला पडले ते पंचावन्न टक्के.
कशी काय?
प्रथम क्रमांक.
आयो,
येस.
कसल्या उड्या मारायला.
अगं तर काय सरांनी माझं नाव घेतलं.
अगं पेड तर चाड कितीला, शाळेत पहिला नंबर आलाय लेकीचा.
होय, हे गिफ्ट दिलंय काय मग
हा ही.
पहिल्या नंबरला?
पेड चार तिला, पहिला नंबर आलाय शाळेत.
आणि मग काय वरडत आलात मग? एवढी मार्क पडली आणि तेवढी मार्क पडली. पप्पाला चार.
हम्म, मला चाल इकडं हो असा.
हम्म. नाही.
कोणाचा पहिला नंबर आलाय?
आता मगाशी कसं.
हो, मला तर चपाती कुठे टाकावती पण कळत नाही. अभिनंदन.
Thank you.
तिला चार अर्धा एकात काम भागवलंय तिनं.
माहीची मेहनतीचं फळ माहीला भेटलं बाया.
म्हणून मी एवढं आलं माझ्यासाठी.
बघू कुणी कुणी सांगितलं, कुणी कोण बोललं?
हं?
तिथं पुकारत होती काय माईकवर?
हा.
होय वा, माईकवर पुकारत होती काय? होय.
म्हणत होत सर, पालक आले असतील तर बोलवा.
हम्म.
पप्पा होतं तिथं, आले नाही तर.
सगळ्या विषयाला पन्नास पैकी पन्नास पडली काय?
Hundred percent.
पोरात पण आणि पुरीत पण तुझाच नंबर आलाय. आई शपथ, मग तर डबल अभिनंदन. हे बघ मागणं सहावीला गेली माही आहे ना. माहीला हो काही पहिल्या नंबरचं गिफ्ट मिळालंय. आणि
तू काय म्हणली होती मम्मी?
काय ग,
मार्कामुळे मेकअप नाही उतरायला पाहिजे मग झालं, पण मेकअप उतरलाच नाही.
माही एवढी नटून गेलती, तिला म्हणलं माही अगं मार्क जर कमी पडली एखाद्या विषयाला तर म्हणलं कसं काय व्हायचं तुझं? आ मेकअप सगळा उतरून येईन येताना घरी. ती म्हणते मेकअप उतरला नाही माझा. खरंच की लय भारी. तर नमस्कार सगळ्यांना, स्वागत आहे तुमचं सगळ्यांचं. आणि व्हिडिओ बघा तुम्ही, आणि पहिला पण व्हिडिओ बघितलाच असेल तुम्हाला. आज मी व्हिडिओ आजच एडिटिंग केलं आहे आणि सकाळचा व्हिडिओ होतो माहीचं मार्क लिस्ट आणलेलं आहे. आणि एक मे महाराष्ट्र दिनाच्या सर्वांना खूप खूप शुभेच्छा. आणि आता मी कपडे वाळायला टाकते बघा, आणि कपडे वाळायला टाकते रात्रीचं टाकते, कारण की सगळीकडे तुम्हाला अंधारच दिसत असेल.
कारण की काय होतं माहिती आहे का, दिवसभर एवढं ऊन असते ना कडक, आणि कडक उन्हामध्ये आहे ना मशीनला कपडे लावावीशी वाटतच नाही, तर कारण की भीती वाटते आम्हाला. पहिलं पण असंच झालं होतं, म्हणजे शॉर्ट सर्किटमुळं सगळं हे झालं होतं आणि आता ऊन एवढं वाढलेलं आहे त्यामुळं वायरी पण गरम होतात, त्यामुळं मला आहे ना मशीनला दुपारी कपडे लावू वाटत नाही. तर एक तर सकाळ सकाळ किंवा संध्याकाळी अशीच कपडे लावत असते मी, चारच्या नंतरच कपडे लावत असते. तर उशिरा कपडे लावली होती. सहसा कपडे वाळायला मी टाकतच नाही, दोन दोन दिवसाची कपडे मशीनला लावत असते आणि कपडे वाळायला मी टाकतच नाही, माहीचा पप्पाच टाकतात. पण म्हणलं चला आज त्यांना पण उशीर होईल आणि मग म्हणलं चल टाकते कपडे माझे मीच वाळायला, त्यामुळं मीच कपडे वाळायला टाकते. आणि भरपूर दिवसातून आज मी कपडे वाळायला टाकल्यात, लई दिवसातून म्हणजे लई दिवसातून, कारण की जशी मशीन आणली तसं माहीचं पप्पाच कपडे वाळायला टाकतात, नाहीतर पहिलं मी कपडे धुवायचे पण वाळायला पण टाकायचे, जसं मशीन आणली तसं तेच कपडे वाळायला टाकतात ते. आणि बऱ्याच दिवसातून असं म्हणजे मला पण हात अवघडून यायचा ना कपडे वाळायला टाकताना. तर ही कपडे पण मी खालीच पाडते काठीनं, कारण की वरचे कपडे माझ्या काय हाताला येत नाही तर त्यामुळं. आणि तुम्हीसुद्धा बऱ्याच दिवसातून मला हे काम करताना बघताय, हे काम माझ्या हातातून सुटलं होतं. मला बऱ्याच जणांनी पण सांगितलेलं आहे की कोमल तसल्या दोऱ्या म्हणून कपडे वाळायला घालायच्या, ती दोऱ्या भेटतात वाटते, असं कपडे टाकायचे आणि वडलं की ते आपोआप दोऱ्यावरती जातात. पण ती बघितलंच नाही मी आणखीन दुकानातून, चौकशी पण केली नाही. मी स्टँड बघत होते पण स्टँडचा काही उपयोग नाही, कारण की त्याला ठेवायला जागा पण लागते. तसं तर ती बाहेर ह्याला उन्हात ही ठेवायला येते, पण मला कुठं ठेवायला येते एवढं उन्हात ही, आणि त्यामुळं तर भरपूर अशी कपडे निघली होती. आणि माहीचा रिझल्ट लागला बरं का, एवढं छान वाटलं की भारी वाटलं, कारण की मी एवढी आजारी होते ना, मध्ये तिची परीक्षा होती स्कॉलरशिपची, त्या परीक्षेच्या ह्याच्यात तर लईच म्हणजे आजारीच होते मी सारखी, तिला म्हणजे अभ्यास पण होत नव्हता, शाळा बुडायची सारखी तिची, आम्हाला दवाखान्यात इकडं तिकडं जायला लागलं की मग शाळेतून तिला शाळा बुडवून न्यायला लागायची. पण वार्षिक परीक्षेच्या वेळेस मी चांगली होते आणि वार्षिक परीक्षेच्या वेळेस तिनंसुद्धा अभ्यासाला चांगला म्हणजे हे केलं होतं, त्यामुळे तिचा पहिला नंबर आला आणि भारी वाटलं. नक्कीच कमेंट करून सांगा तुम्हीसुद्धा. आता माझे सगळे कपडे वाळायला घालून झालेले आहेत, उशाचे खोळसुद्धा धुतलेले आहेत. आणि बऱ्याच ताईनं सांगितलं की कोमल ब्लँकेटी पण मशीनमध्ये टाकत जा, तर ठीक आहे मी नक्कीच आता नंतरून तर तीच करणार आहे, ब्लँकेटी मशीनमध्ये टाकणार आहे आणि बघणार आहे मशीन धुती का नाही. पण मशीन आहे ना डगडग करते अशी सारखी हलती या, तर त्याला काय करावं लागेल ते सुद्धा सांगा, कारण कपडे धुत आली आणि मशीन फिरायला लागली कपडे सुकवायच्या वेळेला की अशी डाग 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 नुसती हलती या, तर तिथं फोन करावा लागेल मला मशीनच्या तिथं ज्या जिथून घेतली तिथं त्या कंपनीला, आणि त्यांना मग बोलावं लागेल की अशी का करते म्हणून. तर बघा एक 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 सगळी कपडे मी हळूहळू हळू वरती टाकली आणि एकावर एकच टाकल्यात, कारण एकच दुरी आहे, डबल दुरी नाही. आणि उन्हाळा आहे त्यामुळं वाळतात कपडे, असं काही नाही की कपडे नाहीत वाळत.
निघले नाही कसलंच, त्याला पूर्ण टाकावं लागेल स्पेशल. तिला कॅच द्यावा लागतात कपडे.
मी सगळे टाकले का?
एवढी कपडे सगळी मी टाकले ती वर. आता हिला टाकायला लावते माहीला. घाम तर बघा कसला येतो डेंजर.
आणि इकडं
ती बारकी चिरकी कपडे आहेत ना, मला बसतच नाही तर वरती नीट व्यवस्थित.
एक एक टाक.
बारकी कपडे माझ्याकडून नीट व्यवस्थित बसत नाहीत, त्यामुळे मी तिला टाकायला लावते.
कॅच.
ह्याची घडी उलगड, नीट टाक, फेकू नको तसाच. माही बसते का बघ बरं. तिला तर जीवा जन्माचा कटाळाच आहे नुसता. चला झाली कपडे पण टाकून आता सगळी. एवढी कपडे होती. संध्याकाळचं सगळं आवरलेलं आहे. भाजी चंती ठेवलं का व्यवस्थित माही? औषींच्या खोळा सुद्धा धुवून काढल्या. लय घाण झालता औषींच्या खोळा. मस्त असे येतोय. फॅन केला बघा चालू आता. आ आता बरं वाटायला लागलं जरा. मरणाचा घाम येतोय.
हो गया काम.
झालं का सगळं? भाजी ठेवली का फ्रीजमध्ये? उशांचे कवर पण घालते लगेचच. हे कवरची उशी कुठे आहे माही?
माहीनं नेली वाटतं घरात. होय ना माही?
हम्म.
एक उशी तू घरात नेली आणि इकडे त्याला कवर घालते.
हम्म. मम्मी आपल्या उशा करू नको. मम्मी ती माझी आहे. थांब बघू दे मला. थांब, थांब.
त्याला बोल आहे माही, त्याला त्या उशीला, ह्याला नाही.
कशाला बघू दाखव.
अगं त्याला
अगं होलवाली तर माझी आहे.
मग त्याला घाल जर गुलाबी कलर.
घाल की लोक आणली तुझ्या बस.
झाले बघा उशाला कवर घालून. हे कवर मी गाऊनचं शिवलेलं आहेत, माझं जुनं गाऊन होतं ना त्या गाऊनचं. मस्त.